चॅनल. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला नफा व तोटावर आधारित हा प्रश्न या ठिकाणी दिसत आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न काय दिलेला आहे. एक व्यापारी आहे, तो एका वस्तूला 750 रुपयाला विकतो. जर त्याला त्या वस्तूवर 25% नफा झाला असेल तर त्याने त्या वस्तूला किती किमतीला खरेदी केले. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला काय काढायचं आहे. या ठिकाणी फ्रेंड्स तुम्हाला काढायचे आहे खरेदी किंमत. काय काढायचं आहे? खरेदी किंमत बरोबर किती. तर या ठिकाणी फ्रेंड्स तुम्ही अशा प्रकारच्या क्वेश्चन्समध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची असते, तर खरेदी किंमत किती टक्के असते? 100%. ती स्वतः किती टक्के असते फ्रेंड्स? 100%. तर आपल्याला 100% व्हॅल्यू माहीत नाही म्हणून आपण एक्स घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे 750 रुपयाला विकतो, म्हणजे 750 रुपये ही काय आहे, त्याची विक्री किंमत आहे. तर ती किती टक्क्याची व्हॅल्यू दिली तुम्हाला? 25% नफा झालेला आहे, म्हणजे तुम्हाला विक्री किंमत धरून 125% किंमत ही दिलेली आहे. किती टक्क्याची? 125% व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे. किती? बरोबर 750 रुपये. आणि तुम्हाला काढायची किती टक्क्याची? 100%, कारण कुठलीही खरेदी किंमत ही किती असते? 100% असते. एवढं तुम्ही लक्षात घ्यायचं आणि हेच गणित अशाच प्रकारे सूत्र वापरून करायचं आहे. कुठलीही तुम्हाला जर खरेदी किंमत दिली तर ती बरोबर 100% असं मानायचं आणि बाकीच्या व्हॅल्यू त्याच्यामध्ये टाकल्या की बरोबर तुमचा आन्सर येतं. तर बघा, आता आपण हे समीकरण सोडवून घेऊया. कसं सॉल्व्ह करणार? तर तिरकस गुणाकार. काय करावं लागेल या ठिकाणी आपल्याला? तिरकस गुणाकार. पहा, या ठिकाणी काय करायचं आहे, 100 गुणिले 750 बरोबर 125 गुणिले एक्स करायचं आहे. आता या ठिकाणी हे एक्स एका बाजूला राहू द्या आणि 125 इकडे भागाकारात घेऊन या. तर काय येईल या ठिकाणी मग पहा, 100 गुणिले 750 आणि भागाकारामध्ये काय येणार आहे तुमचं 125 बरोबर एक्स. आता या ठिकाणी जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर काय येईल पहा, 5ने या ठिकाणी भाग जाईल, 25ने भाग जाईल, 25 पाचा 125, 25 त्रिक 75, हे वरचं शून्य जशाच तसं, 5 1 5, 5 सख 30, तर हे 100 आणि हे गुणाकारामध्ये 6 म्हणजेच 600 रुपये ही तुमची काय येणार आहे फ्रेंड्स, एक्सची किंमत. म्हणजेच आपण एक्सला काय मानलं होतं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खरेदी किंमत. म्हणजेच तुमची खरेदी किंमत काय असणार आहे फ्रेंड्स, 600 रुपये.
तुम्ही 600 रुपयाला काय केलेलं आहे, खरेदी केलेला आहे आणि 750 रुपयाला काय केलेलं आहे, विकलेला आहे. तेव्हाच तुम्हाला काय झालेलं आहे, 25% नफा झालेला आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न हे तुम्हाला नेहमी स्पर्धा परीक्षेमध्ये येत असतात. तर अशाच प्रकारचे क्वेश्चन्स हे मी या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवत असते एकदम सोप्या पद्धतीमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही कितीही शॉर्टकटच्या पाठीमागे पळालात तरी ऐन टायमिंगला तुम्हाला एक्झाममध्ये शॉर्टकट हा आठवत नसतो. त्यासाठी तुम्ही बेसिक कशा प्रकारे प्रश्न सॉल्व्ह करता येईल याच्यावर जास्त भर द्या आणि प्रॅक्टिस करत राहा. इझिली तुम्ही क्वेश्चन्स हे सॉल्व्ह करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया अजून अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.